कवी म्हटलं की एक वीरता सुद्धा आली, वीररस सुद्धा आला. तर कवितेचा प्रवास सुरू होत असताना नेमका प्रेमापासून झाला की अशा वीररसापासून झाला, नेमकं काय भावना होती त्या काळामध्ये?
कविता लिहिणं काय आणि कविता जगणं काय, दोन्ही वीरतेच्याच गोष्टी आहेत माझ्या दृष्टीनं. कारण अलीकडं असं म्हटलं जातं की ज्याला काहीच करता येत नाही त्यानं काहीतरी कागद पेन घ्यावा आणि काहीतरी खरडावं आणि लोकांसमोर उभा राहावं. पण खरं तर तुम्हालाही माहिती आहे सुजित आणि मलाही माहिती आहे की जेव्हा कवितेच्या किंवा वक्तृत्वाच्या वाटेला माणूस जातो तेव्हा त्याला आपलं संपूर्ण आयुष्य पुस्तकांमध्ये कैद करून घ्यावं लागतं. पुस्तकांची खऱ्या अर्थानं नशा करावी लागते आणि मग तो उभा राहतो. असा एक काळ माझ्या पण आयुष्यामध्ये होता की ज्या काळामध्ये मी पण पुस्तकांची नशा करत होतो, पुस्तकांशी झट्या झोमट्या घेत होतो, पुस्तकांची यारी दोस्ती करत होतो. आणि त्यावेळेला मला, आपल्याला तर सगळ्यांना लहानपणीपासूनच व्यक्तिमत्व माहिती आहे, महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय. पण शिवरायांच्या अंगाने जेव्हा वाचन करायचा प्रयत्न आपण सर्वजण करतो तेव्हा आपल्याला सापडतं की शिवराय हे किती मोठे आहेत. आणि आपल्या सगळ्या परंपरेनं छत्रपती शिवरायांवर खूप लिहिले, पण मला वाटलं की माझ्या लेखनाच्या प्रवासाचा सुरुवात पण या महामानवाला वंदन करूनच व्हावी. कारण खूप सुंदर ओळी मी ऐकल्या होत्या, वाचल्या होत्या, त्या अशा होत्या की जीवन में एक अमर कहानी अक्षर अक्षर गढ़ लेना, जीवन में एक अमर कहानी अक्षर अक्षर गढ़ लेना, और शौर्य कभी सो जाए तो मराठा साम्राज्य पढ़ लेना.
वाह वाह वाह.
अशा पद्धतीच्या ओळी जेव्हा माझ्या छातीवरती येऊन आदळल्या तेव्हा मला वाटलं की खऱ्या अर्थानं मी या माणसाविषयी काहीतरी माझ्या लेखणीची पूजा मी या माणसालाच शब्द फुलं वाहून केली पाहिजे. आणि तेव्हा माझ्यासमोर जी कविता आली ती तुमच्यासमोर पहिल्यांदा ठेवणार आहे.
वा, ईर्षाद.
कवितेचं शीर्षक आहे राज.
वा.
आपण आमच्याकडच्या या पन्हाळ्याच्या मातीमध्ये राजांना राजच म्हणतात, त्यांना शिवछत्रपती म्हणत नाहीत, त्यांना शिवराय म्हणत नाहीत.
हो.
आमच्याकडची ही माती त्यांना राज म्हणते.
वा.
मग हे राजा आम्हाला कसे होते बघा, अगदी नवी कोरी कविता आहे. महाराष्ट्राच्या मातीचा पराक्रमी अभिमान राज, महाराष्ट्राच्या मातीचा पराक्रमी अभिमान राज, खडगांच्या पातीला यवनांची तहान राज, खडगांच्या पातीला यवनांची तहान राज, सह्याद्रीच्या छातीची निधडी अभैद्य ढाल राज, सह्याद्रीच्या छातीची निधडी अभैद्य ढाल राज, रयतेच्या स्वराज्याची धगधगती मशाल राज, रयतेच्या स्वराज्याची धगधगती मशाल राज, गडकोट किल्ले बुरुजांवर, गडकोट किल्ले बुरुजांवर सळसळत भगवन निशान राज, गडकोट किल्ले बुरुजांवर सळसळत भगवन निशान राज, रणसंग्रामात घोंगावणार बलिदानाचं तुफान राज, रणसंग्रामात घोंगावणार बलिदानाचं तुफान राज, परस्त्री ही माते समान, परस्त्री ही माते समान, माऊल्यांची लाज राज, परस्त्री ही माते समान, माऊल्यांची लाज राज, मराठी मुलखाच्या सिंहाची गगनभेदी गाज राज.
वा. बर. क्या बात. क्या बात, क्या बात. वा. बर. वा वा वा.
मराठी मुलखाच्या सिंहाची गगनभेदी गाज राज. देव देश धर्मासाठी, देव देश धर्मासाठी जगदंबेची आण राज.
वा.
देव देश धर्मासाठी जगदंबेची आण राज. मर्द मराठी मावळ्यांचा झुंजार स्वाभिमान राज.
क्या बात.
मर्द मराठी मावळ्यांचा झुंजार स्वाभिमान राज. संतांच्या कंठातली तुळशीची माळ राज.
हा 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 हा.
संतांच्या कंठातली तुळशीची माळ राज. आणि पंढरीच्या वारीवरच श्रद्धाळू आभाळ राज.
वा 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 वा.
पंढरीच्या वारीवरच श्रद्धाळू आभाळ राज.
क्या बात. वा.
न्याय नीती चरित्र जिजाऊंचा संस्कार राज.
हम्म.
न्याय नीती चरित्र जिजाऊंचा संस्कार राज. कर्तव्य कठोर तख्तासाठी, कर्तव्य कठोर तख्तासाठी तळपणारी तलवार राज.
क्या बात है.
कर्तव्य कठोर तख्तासाठी तळपणारी तलवार राज. रयतेच्या पदरातलं, रयतेच्या पदरातलं समाधानाचं माप राज. रयतेच्या पदरातलं समाधानाचं माप राज. आणि भिडणाऱ्यांच्या नरडीचा घोट घेणारा बाप राज.
वा वा वा.
आणि भिडणाऱ्यांच्या नरडीचा घोट घेणारा बाप राज. सह्याद्रीचा सुळा राज, सह्याद्रीचा सुळा राज. कुणब्याचा मळा राज. माऊल्यांचा लळा राज.
वा.
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे या अखंड हिंदुस्थानातल्या रयतेच्या सुखाचा सोहळा राज. अखंड हिंदुस्थानातल्या रयतेच्या सुखाचा.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है.